जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, एकाच पंधराप्रमाणे कौशल्य चाचणीसाठी म्हणजे ड्रायव्हिंग टेस्टसाठी कट ऑफ जाहीर झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर संपूर्ण कट ऑफ आपण बघूया. तर पहा, यांनी संपूर्ण जो कट ऑफ लागला तो मिक्स लावलेला आहे. तर पहा, इथे पहा, सूचना बरोबर वाचून घ्या. सांगली जिल्हा पोलीस भरती बावीस तेवीसमधील शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी पात्र झालेल्या पोलीस शिपाई पदासाठी एकाच दहाप्रमाणे लेखीसाठी व पोलीस शिपाई चालक पदासाठी कौशल्य चाचणीकरिता पात्र असलेल्या एकास पंधराप्रमाणे उमेदवाराचे गुणपत्रक यादी तयार करून सांगली जिल्हा पोलीस या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, पोलीस मुख्यालय कवायत मैदान येथे लावण्यात आलेले आहे. तसेच पोलीस शिपाई चालक पदाची कौशल्य चाचणी बुधवार तीन सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. याबाबत पोलीस शिपाई चालक पदांच्या उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे आणि तुमचा जो कट ऑफ आहे तो इथे लावण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, यांनी सोबतच पोलीस शिपाई या पदासाठी सुद्धा पात्र उमेदवारांची यादी लावलेली आहे. सांगलीला ज्यांनी ज्यांनी पोलीस शिपाई किंवा पोलीस शिपाई चालक या दोन्ही पदासाठी फॉर्म भरलेला असेल किंवा एका पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर या दोन्ही याद्या लागलेल्या आहे, एकाच दहाप्रमाणे आणि एकाच पंधराप्रमाणे चालकसाठी, एकाच पंधराप्रमाणे चालकसाठी लागलेले आहे, एकाच दहाप्रमाणे शिपाईसाठी लागलेले आहे. तर पहा, सांगली जिल्हा पोलीस बावीस तेवीस पोलीस शिपाई लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी ही लागलेली आहे. तर पहा, पोलीस शिपाई या पदासाठी शिपाई या पदासाठी बघू शकता सव्वीसवर कट ऑफ गेलेला आहे, सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. आणि महिलांचा बघू शकता इथे अठ्ठावीस गेलेला आहे. इथे फॉर्म कमी असल्यामुळे इथे अठ्ठावीस मार्कवाली विद्यार्थिनी मिळाली आहे, त्यांचासुद्धा पंचवीस किंवा सव्वीस गेलेला असेल. त्यानंतर बघा, एस सीसाठी आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ. त्यानंतर बघा, एस टी एस टी सर्वसाधारण इथे फक्त सव्वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. इथे ओपनच्या जागा नव्हत्या. त्यानंतर बघा, N T B N T बीचा जो कट ऑफ गेलेला आहे तो गेलेला आहे तेहतीस मार्कवर. ठीक आहे, इथे बघू शकता तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे N T D, N T डीचा कट ऑफ गेलेला आहे, एन टी डीसाठी कट ऑफ गेलेला आहे एकूण अठ्ठावीस मार्कवर एक सर्व्हिसमॅन गेलेला आहे. महिलांचा सुद्धा अठ्ठावीसवर गेलेला आहे आणि सर्वसाधारण चौतीसवर कट ऑफ गेलेला आहे.
ठीक आहे, चौतीसवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढची जे कास्ट आहे O B C, O B सीचा कट ऑफ बघूया. ओ बी सीमध्ये कट ऑफ किती गेलेला आहे तर पहा, सर्वसाधारण फक्त पंचवीस मार्कवर गेलेला आहे. होमगार्ड सव्वीस मार्कवर गेला आहे. महिला सत्तावीस मार्कवर गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर आहे पुढचा जो रिझर्वेशन आहे स्पोर्ट पर्सन एक्केचाळीस मार्काला एकच विद्यार्थी वाटते, एक दोनच विद्यार्थी आलेले आहे, नाहीतर कट ऑफ आणखी खाली गेलेला असता. तर हे संपूर्ण दोन्ही याद्या त्यांनी एकाच याच्यात इन्क्लूड केलेल्या आहे. एकूण सत्तावीस पेजची यादी आहे. पुरुष पोलीस शिपाई या पदासाठी जी यादी लागलेली आहे ती या पी डी एफची पेज क्रमांक पंधरापासनं लागलेली आहे. पंधरा क्रमांकाचं पेज आहे, इथे बघू शकता आपण. हे बघा, इथे पंधरा क्रमांकाचं पेज आहे. एकूण सत्तावीस क्रमांकाचे सत्तावीस पेजेस आहे. तर दोन्ही याद्या एकाच यादीमध्ये त्यांनी लावलेल्या आहे. तर व्यवस्थित बघून घ्या. सुरुवातीला चालकची लावलेली आहे आणि नंतर पोलीस शिपाई या पदासाठी लागली आहे. ह्या दोन्ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे, तिथे जाऊन बघून घ्या. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना डिस्क्रिप्शन बॉक्स मिळणार नाही त्यांनी काय करायचं आहे, या व्हिडिओचं जे टायटल आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक करून तिथे तुम्हाला पहिलीच लिंक आपली टेलिग्रामची मिळून जाईल.